प्रवाह दुपार, आई कुठे काय करते.
स्टार प्रवाह'वर सुरू होणार घरोघरी मातीच्या चुली, आई कुठे काय करते मालिकेच्या वेळेत केला बदल. तर चला मग मंडळी, थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
हात नको लावूस अरुंधती, तुझ्यामुळे गमावलंय मी माझ्या मुलाला.
स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काळात काही नवीन मालिका सुरू होणार आहेत. सध्या रेश्मा शिंदेच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला वाहिनीने संध्याकाळी साडेसातचा स्लॉट दिला आहे. यावेळेस सध्या आई कुठे काय करते ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे तेवढे दिवस अरुंधती प्रेक्षकांचा निरोप घेणार का अशा चर्चा रंगल्या होत्या. परंतु ही मालिका बंद होणार नसून वाहिनीने आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेत बदल केला आहे.
वा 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 वा, काय दिसते आपली रणदिवे फॅमिली.
स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. अरुंधतीने कुटुंबासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं. तिच्या वाटेला मात्र नेहमी संघर्षच आला.
हात नको लावूस अरुंधती, तुझ्यामुळे गमावलंय मी माझ्या मुलाला.
अनिरुद्धकडून झालेली फसवणूक, पंचवीस वर्षाच्या संसाराचा दुर्दैवी शेवट, घटस्फोट आणि आता आशुतोष बरोबर लग्न करून नव्याने संसार थाटण्याचा घेतलेला निर्णय. अरुंधतीच्या आयुष्यात अनेक सुख दुःखाचे क्षण आले.
चालती हो इथून.
मात्र अरुंधती परिस्थिती समोर कधीही हतबल झाली नाही. दुःख मागे सारून ती प्रत्येक प्रसंगाशी ताठ मानाने लढली.
घेऊन जा तुमच्या सुनेला.
न्यायलाच आले मी,
आशुतोष बरोबर नव्याने आयुष्य सुरू करून सुखाचे क्षण अनुभवत असतानाच पुन्हा एकदा नियती अरुंधतीची परीक्षा घेणार आहे.
पण माझ्या सुनेला नाही, माझ्या लेकीला, माझ्या लेकीला. चल अरुंधती, तुझी ही आई अजून जिवंत आहे.
सगळं काही सुरळीत सुरू असतानाच अचानक एका अपघातात आशुतोषचं निधन होणार आहे. अरुंधतीसाठी हा सर्वात मोठा धक्का असून या ठिकाणी प्रसंगात अरुंधतीच्या पाठीशी आईच्या मायेने ठामपणे उभी राहणार आहे. अरुंधतीची सासू अर्थात कांचन सध्या मालिकेच्या या नव्या ट्विस्ट बद्दल सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सासू कधीच आईची जागा घेऊ शकत नाही असं म्हटलं जातं. मात्र कांचनने उचललेले पाऊल समाजातील अनेक अरुंधतींना नक्कीच नवी उभारी देईल. कांचनच्या साथीने अरुंधती या कठीण प्रसंगाचा सामना कसा करणार याचा प्रवास आई कुठे काय करते मालिकेच्या पुढील भागांमध्ये उलगडेल. या मालिकेच्या वेळेत आता बदल करण्यात आला असून आई कुठे काय करते मालिका येत्या अठरा मार्च पासून दुपारी अडीच वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला विश्लेषण आवडलं असेल तर जरूर कमेंट करा व टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.